नमस्कार. जमिनीचा तुकडा आपला आहे, पण त्यावर वर्षानुवर्ष दुसरीच व्यक्ती शेती करत असेल तर नक्की हक्क कोणाचा?
हो.
हा प्रश्न बघा अनेक जमीन मालकांना पडतो आणि जे जमीन घेऊ इच्छितात.
बरोबर.
तर आजच्या आपल्या चर्चेचा विषय हाच आहे. म्हणजे जमिनीचा जो कायदेशीर मालक आहे आणि जी व्यक्ती प्रत्यक्ष जमीन कसते आहे यांच्या हक्कांचं गणित कसं असतं ते जरा समजून घेऊया. आपण यासाठी काही महत्वाचे सरकारी रेकॉर्ड्स, कायदेशीर बाजू तपासले आहेत.
हो.
यात आपण 7/12 उतारा म्हणजे 7/12, मग फेरफार नोंदी, कुळ कायद्याचे काय परिणाम होतात आणि जमीन घेताना नक्की काय काय तपासायचं यावर बोलणार आहोत.
अगदी.
चला तर मग हे सगळं जरा सविस्तरपणे समजून सुरुवात अगदी मूलभूत प्रश्नापासून करूया. जमिनीची कायदेशीर मालकी ती नेमकी ठरते कशी? आपण साधारणपणे काय समजतो की 7/12 उतार्यावर ज्याचं नाव तो मालक, हे कितपत बरोबर आहे?
सर्वसाधारणपणे बोलायचं झालं तर हो, 7/12 उतारावर भोगवटादार वर्ग 1 किंवा भोगवटादार वर्ग 2 असं लिहिलेलं असतं. त्या रकान्यात ज्या व्यक्तीचं किंवा व्यक्तींची नावं आहेत त्यांना कायद्यानुसार मालक किंवा भोगवटादार मानलं जातं.
अच्छा.
हा मालकी हक्काचा एक महत्त्वाचा पुरावा आहे, प्राथमिक पुरावा म्हणू शकतो, पण तोच एकमेव आणि अंतिम पुरावा आहे असं म्हणता येत नाही नेहमी.
ओके, म्हणजे सातबाऱ्याच्या पलीकडेही काही असू शकतं. मग इथेच तो प्रश्न येतो की प्रत्यक्ष जमीन कसणाऱ्या व्यक्तीचं काय? अनेकदा आपण पाहतो मालक शहरात असतो किंवा परदेशात आणि गावात कुणीतरी वर्षानुवर्षे ती जमीन कसत असतो.
यावर बरंच काही अवलंबून असतं.
कसं काय?
उदाहरणार्थ, ती व्यक्ती कुळ कायद्यानुसार नोंदणीकृत भाडेकरू म्हणजे रजिस्टर्ड टेनंट असू शकते.
अच्छा.
किंवा काही जुन्या कायद्यांनुसार कायमस्वरूपी भोगवटदार म्हणजे परमनंट ऑक्युपंट म्हणूनही तिची नोंद असू शकते.
कायमस्वरूपी भोगवटदार
म्हणजे काय नक्की? हो, म्हणजे काही विशिष्ट कायद्यांनुसार जरी ते कायदेशीर मालक नसले तरी त्यांना ती जमीन वापरायचा जवळपास कायमचा हक्क मिळालेला असतो.
बापरे.
हो, तर अशा नोंदी जर 7/12वर असतील किंवा संबंधित महसूल दप्तरात, तर त्या व्यक्तीला कायद्याने भक्कम अधिकार मिळतात आणि हे अधिकार मालकाच्या अधिकारांवरही मर्यादा आणू शकतात.
आणि समजा अशी कोणतीही कायदेशीर नोंद नाहीये, म्हणजे सातबाऱ्यावर फक्त मालकाचं नाव स्पष्ट आहे, कसणाऱ्या व्यक्तीचं कुळ म्हणून किंवा दुसरा कुठलाही कायदेशीर हक्क नमूद नाहीये.
अशा परिस्थितीत कायदेशीरदृष्ट्या असं मानलं जातं की ती व्यक्ती केवळ मालकाच्या तोंडी परवानगीने किंवा संमतीने जमीन कसत आहे. केवळ अनेक वर्ष जमीन कसल्याने आपोआप मालकी हक्क मिळत नाही, जर तशी कोणतीही कायदेशीर नोंद किंवा करार नसेल तर.
अच्छा.
मात्र इथे एक व्यावहारिक अडचण येऊ शकते. जरी कायदेशीर हक्क नसला तरी अनेक वर्षांपासून जो वहिवाटदार आहे त्याला अचानक काढून टाकणं सामाजिक किंवा काही वेळा कायदेशीरदृष्ट्याही आव्हानात्मक ठरू शकतं.
म्हणजे कायद्यापेक्षा व्यवहार वेगळा असतो कधीकधी.
अगदी. रीतसर नोटीस द्यावी लागते, कायदेशीर प्रक्रियेचं पालन करावं लागतं, परस्पर किंवा बळजबरीने ताबा घेणं टाळावं लागतं, कारण ते उलट मालकासाठीच अडचणीचं ठरू शकतं.
हम्म.
म्हणजे 7/12 उतारा बारकाईने तपासणं किती महत्वाचं आहे हे पुन्हा अधोरेखित होतंय. मग हा उतारा तपासताना नक्की कुठे लक्ष द्यायचं? म्हणजे मालकाव्यतिरिक्त इतर कोणाचे हक्क आहेत का हे कसं समजतं?
बरोबर. 7/12 उतारा तो दोन भागांमध्ये असतो, गाव नमुना 7 आणि गाव नमुना 12.
हो.
नमुना 7 हा मालकी हक्क, जमिनीचा सर्वे नंबर, क्षेत्रफळ, महसूल याबद्दल असतो. नमुना 12 हा मुख्यत्वे पिकांच्या नोंदींसाठी, म्हणजे पीक पाणी आणि झाडांसाठी असतो. पण सगळ्यात महत्त्वाचा रकाना जो अनेकदा दुर्लक्षित होतो तो म्हणजे गाव नमुना 7 मधला इतर हक्क किंवा काही ठिकाणी त्याला शेरे असं म्हणतात, म्हणजे रिमार्क्स.
अच्छा, इतर हक्क किंवा शेरे.
हो, याच रकान्यात जमिनीवर असलेले इतर अधिकार, जसं की नोंदणीकृत कुळाचं नाव असेल, कर्जाचे बोजे म्हणजे एन्कम्ब्रन्सेस असतील, बँकेचं किंवा वित्तीय संस्थेचं नाव असेल, वारसांचे हक्क असतील, कोर्टाची स्टे ऑर्डर असेल.
अरे देवा, एवढं सगळं?
हो, किंवा सरकारी योजनांखालील निर्बंध म्हणजे रिस्ट्रिक्शन्स यांची नोंद तिथे असते. रस्त्यासाठी संपादित जागेची किंवा इतर सरकारी आरक्षणाची नोंदही इथेच सापडू शकते.
बापरे, म्हणजे इतर हक्क हा रकाना म्हणजे जमिनीच्या कुंडलीसारखाच झाला की. समजा या रकान्यात एखाद्या नोंदणीकृत कुळाची नोंद असेल तर मालकाच्या अधिकारांवर काय परिणाम होतो? तुम्ही कुळ कायदा म्हणालात मगाशी, तो नेमका काय आहे आणि त्याचे काय परिणाम होतात?
हो, इतर हक्क रकाना अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तिथे कुळ कायद्यानुसार नोंदणीकृत भाडेकरूची नोंद असेल तर परिस्थिती मालकासाठी खूपच वेगळी होते. कुळ कायदा म्हणजे Bombay Tenancy and Agricultural Lands Act 1948 आणि संबंधित इतर कायदे आहेत. हे मुळात जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी बनवले गेले आहेत.
अच्छा.
या कायद्यानुसार नोंदणीकृत कुळाला जमिनीवरून काढून टाकणं अत्यंत कठीण असतं. त्यांना कायद्याचं भक्कम संरक्षण मिळतं.
म्हणजे मालक असूनही काढता येत नाही.
सहजासहजी नाही. इतकंच नाही तर काही विशिष्ट परिस्थितीत त्याच कुळाला ती जमीन कायदेशीर प्रक्रियेद्वारे विकत घेण्याचा पहिला हक्क असतो, म्हणजे प्रेफरेन्शियल राईट.
काय सांगताय?
हो, त्याला कुळकायदा कलम 32 ग नुसार खरेदी म्हणतात. ही प्रक्रिया बरीच किचकट असते आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या किंवा न्यायालयाच्या परवानगीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही.
म्हणजे नोंदणीकृत कुळ असेल तर मालक नावापुरताच उरण्याची शक्यता आहे. जमीन स्वतःच्या ताब्यात घेणं जवळजवळ अशक्य होऊ शकतं. विचार करा, एखाद्याने अशी जमीन विकत घेतली आणि नंतर कळलं की त्यावर नोंदणीकृत कुळ आहे. किती मोठा घोळ होऊ शकतो?
अगदी अगदी. आणि म्हणूनच जमीन खरेदी करण्यापूर्वी इतर हक्क रकाना तपासणं अत्यावश्यक आहे. जर तिथे कुळाची नोंद असेल तर तो व्यवहार टाळलेलाच बरा किंवा मग कायदेशीर सल्ला घेऊनच पुढचं पाऊल उचलावं.
बरोबर.
अनेकदा लोक फक्त मालकाचं नाव बघून व्यवहार करतात आणि नंतर आयुष्यभरासाठी कायदेशीर लढाईत अडकतात. नोंदणीकृत कुळ दुर्लक्षित केलं तर जमीन परत मिळवण्यासाठी वर्षानुवर्ष जातात आणि लाखो रुपये खर्च होतात.
हे स्पष्ट झालं.
आता दुसरा महत्वाचा दस्तऐवज म्हणजे फेरफार उतारा. सातबाऱ्यासोबत याचं काय महत्व आहे?
फेरफार उतारा म्हणजे म्युटेशन एंट्री किंवा विलेज फॉर्म 6 हा 7/12 इतकाच महत्वाचा आहे, किंबहुना काही बाबतीत तर जास्त महत्वाचा म्हणता येईल.
अच्छा, कसं काय?
7/12 हा जमिनीच्या आजच्या स्थितीचा आरसा आहे, तर फेरफार उतारा हा त्या जमिनीच्या मालकी हक्काचा इतिहास सांगतो. असं समजा की फेरफार नोंदी म्हणजे जमिनीचं जन्म प्रमाणपत्र आणि चरित्र दोन्ही एकत्र.
वाह, छान उदाहरण आहे.
हो, त्यातून तिची खरी ओळख पटते. जमिनीच्या मालकी हक्कात कोणताही बदल होतो, मग तो विक्रीमुळे झाला असेल, वारसा हक्काने, बक्षीसपत्राने, गहाण ठेवल्याने किंवा कोर्टाच्या आदेशाने, त्या प्रत्येक बदलाची सविस्तर नोंद फेरफार उतार्यात केली जाते. यात कधी, कोणत्या नोंदणी क्रमांकाने, कोणाकडून कोणाकडे हक्क गेला याचा सगळा तपशील असतो.
म्हणजे जमिनीचा व्यवहार करण्यापूर्वी फक्त सध्याच्या मालकाचं नाव सातबारावर आहे की नाही हे पाहून चालणार नाही.
अजिबात नाही.
तर ते नाव तिथे कसं आलं याची पूर्ण साखळी, पूर्ण हिस्ट्री तपासण्यासाठी फेरफार नोंदी बघायलाच हव्यात. हे एक प्रकारे जमिनीचं फॅमिली ट्री तपासण्यासारखं झालं.
अगदी अचूक. फेरफार नोंदीतून आपल्याला मालकी हक्काची साखळी कळते, म्हणजे चेन ऑफ टायटल. जर या साखळीत कुठे खंड असेल, एखादा व्यवहार संशयास्पद वाटत असेल किंवा एखाद्या वारसाची नोंदणी झालेली नसेल, तर भविष्यात कायदेशीर अडचण येऊ शकते.
उदाहरणार्थ?
समजा अ व्यक्ती जमीन विकत आहे, पण फेरफार नोंदी दाखवतात की ती जमीन अ ला त्याचे वडील ब यांच्याकडून वारसा हक्काने मिळाली आहे. पण ब ला अ व्यतिरिक्त अजून दोन मुलं होती ज्यांची नावं वारस म्हणून लागलेली नाहीत.
अरे बापरे!
अशावेळी ती इतर दोन मुलं भविष्यात त्या जमिनीवर हक्क सांगू शकतात आणि खरेदीदाराला त्रास होऊ शकतो.
हे तर खूपच महत्वाचं आहे. अनेकदा आपण पाहतो, सातबाऱ्यावर मृत व्यक्तीचं नाव तसंच चालू असतं किंवा जुन्या मालकाचं नाव कमी झालेलं नसतं. याचं काय करायचं?
हा एक मोठा धोका आहे. जर सातबाऱ्यावर मृत व्यक्तीचं नाव असेल तर व्यवहार करण्यापूर्वी कायदेशीर वारसांची नोंद म्हणजे एअरशिप रजिस्ट्रेशन करून घेणं अत्यावश्यक आहे.
ती कशी करतात?
तहसीलदार कार्यालयात अर्ज करावा लागतो. रीतसर प्रक्रिया पूर्ण करून वारसांची नावं लावावी लागतात आणि त्यानंतरच व्यवहार करता येतो. तसेच जर जमीन अनेक सहमालकांच्या नावावर असेल, म्हणजे को ओनर्स असतील, तर विक्रीसाठी त्या सगळ्यांची संमती आवश्यक असते. एकाने जरी नाही म्हटलं तरी व्यवहार कायदेशीररित्या पूर्ण होऊ शकत नाही. हे सगळं फेरफार नोंदी आणि 7/12 एकत्र तपासूनच स्पष्ट होतं.
ही सगळी कागदपत्र, सातबारा, फेरफार उतारे नक्की मिळतात कुठे? त्यासाठी सरकारी कार्यालयातच जावं लागतं का आताही?
पारंपरिकरित्या तर हो. संबंधित गावाच्या तलाठी कार्यालयात किंवा तहसील कार्यालयात मिळतात.
तलाठ्याकडे चालू वर्षाचे 7/12 आणि अलीकडचे फेरफार उतारे असतात. जुन्या नोंदींसाठी किंवा नकाशासाठी तहसील कार्यालयातील अभिलेख कक्षात म्हणजे रेकॉर्ड रूममध्ये जावं लागतं. पण आता महाराष्ट्र सरकारने खूप चांगली सोय केली आहे.
अच्छा, ऑनलाईन?
हो, महाभूमी नावाचं पोर्टल आहे, digitalsatbara.mahabhumi.government.in. तिथून आपण डिजिटल स्वाक्षरी असलेले 7/12, 8 आणि फेरफार उतारे ऑनलाईन डाउनलोड करू शकतो.
अरे वा!
हे उतारे कायदेशीररित्या ग्राह्य धरले जातात आणि वेळही खूप वाचतो.
ही ऑनलाईन सुविधा नक्कीच उपयुक्त आहे. आता मालकी हक्क आणि त्याचा इतिहास तपासला, पण जमिनीवर इतर काही बोजे किंवा अडचणी नाहीत ना हे कसं तपासायचं? तुम्ही कर्जाच्या बोजाबद्दल म्हणाला होतात मगाशी.
हो, हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला सातबाऱ्यावरील इतर हक्क रकान्याकडे यावं लागतं.
परत तिथेच?
हो, तिथे जमिनीवर कोणत्या बँकेचा, सहकारी संस्थेचा किंवा सावकाराचा कर्जाचा बोजा म्हणजे लोन एन्कम्ब्रन्स आहे का याची नोंद असते. जर कर्जाचा बोजा असेल तर याचा अर्थ जमीन गहाण ठेवलेली आहे. अशा जमिनीचा व्यवहार करण्यापूर्वी संबंधित बँक किंवा संस्थेकडून नाहरकत प्रमाणपत्र म्हणजे NOC घेणं बंधनकारक आहे.
NOC शिवाय व्यवहार नाही करायचा.
नाही. हे प्रमाणपत्र म्हणजे त्या संस्थेची हरकत नाहीये आणि कर्जाची परतफेड झालेली आहे किंवा खरेदीदार ती जबाबदारी स्वीकारायला तयार आहे याचं ते द्योतक असतं. NOC शिवाय केलेला व्यवहार अवैध ठरू शकतो आणि बँकेला ती जमीन जप्त करण्याचा अधिकार राहतो.
म्हणजे हे तपासणं खूपच गरजेचं आहे. आणि कर्ज नसेल पण जमिनीबद्दल काही कायदेशीर वाद किंवा सरकारी योजनांचा परिणाम नसेल याची खात्री कशी करायची?
याची शक्यताही इतर हक्क राखण्यातून किंवा फेरफार नोंदींवरून कळू शकते. जमिनीवर कोणताही कोर्ट केस सुरू असेल किंवा जमिनीच्या मालकीबद्दल वाद असेल तर त्याची नोंद तिथे तसेच जमीन सरकारकडून एखाद्या योजनेसाठी, उदाहरण रस्ता रुंदीकरण, धरण प्रकल्प, औद्योगिक वसाहत यासाठी संपादित केली जाणार आहे का किंवा त्यावर काही आरक्षण म्हणजे रिझर्वेशन आहे का याची नोंदही तपासावी. मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, या नोंदी नेहमीच अगदी अप टू डेट असतातच असं नाही.
अच्छा, म्हणजे रेकॉर्ड थोडं मागे असू शकतं.
हो, शक्यता असते. त्यामुळे स्थानिक पातळीवर आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडे किंवा तलाठी कार्यालयात चौकशी करणे नेहमीच फायद्याचं ठरतं. जमिनीची प्रत्यक्ष पाहणी करणं आणि तिचा वापर काय आहे, शेती, पडीक, बांधकाम हे बघणंही महत्त्वाचं आहे.
म्हणजे केवळ कागदपत्र पुरेशी नाहीत, प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन पाहणी आणि स्थानिक चौकशी हेही गरजेचं आहे.
तुम्ही एका सर्च रिपोर्टचाही उल्लेख केला होता. तो काय असतो आणि कधी काढायला हवा?
हो, विशेषतः जेव्हा जमिनीचा व्यवहार मोठा असतो, किंमत जास्त असते किंवा मालमत्ता गुंतागुंतीची वाटते.
जसं की शहरालगतची जमीन किंवा अनेक मालक असलेली जमीन.
अगदी. तेव्हा कायदेशीर सल्लागार किंवा वकिलामार्फत सर्च रिपोर्ट आणि टायटल व्हेरिफिकेशन रिपोर्ट काढून घेण्याचा सल्ला दिला जातो.
यात काय करतात वकील?
यात वकील मागील किमान 30 वर्षांच्या जमिनीच्या मालकी हक्कातील सर्व बदलांचा, झालेल्या व्यवहारांचा म्हणजे नोंदणीकृत दस्तऐवजांचा, फेरफार नोंदींचा, करारांचा, कर्जाच्या बोजांचा आणि संबंधित इतर कायदेशीर बाबींचा सखोल अभ्यास करतात.
म्हणजे खूप डिटेलमध्ये तपासणी होते.
हो, ते सरकारी कार्यालयांमधून संबंधित नोंदी तपासतात. यातून जमिनीच्या मालकी हक्कात म्हणजे टायटलमध्ये कोणतीही त्रुटी, दोष किंवा कायदेशीर वाद नाही याची खात्री करता येते. हा रिपोर्ट म्हणजे जमिनीच्या कायदेशीर आरोग्याचं हेल्थ सर्टिफिकेटच समजा.
Health certificate. छानच. म्हणजे जमीन खरेदी करणं हे काही साधं सोपं काम नाहीये. केवळ सौदा पटला आणि पैसे दिले म्हणजे झालं असं अजिबात नाही.
नाही नाही.
यामागे बरंच संशोधन आणि कायदेशीर पडताळणी करावी लागते.
अगदी खरं आहे. जमिनीच्या बाबतीत कोणतीही घाई किंवा निष्काळजीपणा खूप महागात पडू शकतो. तोंडी आश्वासनांवर किंवा मध्यस्थांच्या सांगण्यावर कधीही पूर्णपणे विसंबून राहू नये.
बरोबर.
प्रत्येक कागदपत्राची बारकाईने तपासणी करणं, गरज वाटल्यास अनुभवी वकिलाचा सल्ला घेणं आणि जमिनीच्या मालकी हक्काबद्दल तसेच तिच्यावरील इतर बोजांबद्दल 100% खात्री झाल्याशिवाय खरेदीचा व्यवहार पूर्ण करू नये. ही प्रक्रिया वेळखाऊ वाटू शकते, पण भविष्यातला मोठा त्रास आणि आर्थिक नुकसान टाळण्यासाठी ती आवश्यक आहे.
तर आजच्या चर्चेतून काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या आहेत असं मला वाटतं. जमिनीचा कायदेशीर मालक कोण आणि ती जमीन कोण कसतंय यातला फरक समजून घेणं किती महत्वाचं आहे.
हो.
केवळ मालकाचं नाव नाही, तर सातबारावरचा तो इतर हक्क रकाना, तो कळीचा मुद्दा आहे, जिथे कुळाचे हक्क, कर्जाचे बोझे आणि इतर कायदेशीर बाबींची नोंद असते.
अगदी. त्याचबरोबर फेरफार नोंदी त्या जमिनीच्या मालकी हक्काचा सगळा इतिहास उलगडतात. त्या तपासल्याशिवाय मालकीची साखळी स्पष्ट होत नाही. जमीन खरेदी करण्यापूर्वी 7/12, फेरफार, कर्जाचा बोजा आहे का, काही कायदेशीर वाद आहेत का आणि प्रत्यक्ष वहिवाट कोणाची आहे या सगळ्याची सखोल चौकशी करणं अत्यावश्यक आहे.
आणि गरज पडल्यास सर्च रिपोर्ट हा अधिक खात्री देणारा पर्याय आहे.
निश्चितच.
ही सगळी माहिती निश्चितच अनेकांना उपयोगी पडेल अशी आशा आहे. या चर्चेतून जमीन व्यवहारातील कायदेशीर बाबीची गुंतागुंत आणि त्यात घ्यायची काळजी यावर खरंच चांगला प्रकाश पडला.
बरोबर.
पण इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो कदाचित चर्चेच्या पलीकडे जातो.
कोणता?
अनेकदा आपण पाहतो की कायदेशीर कागदपत्र एकीकडे असतात आणि जमिनीवरची प्रत्यक्ष परिस्थिती म्हणजे वहिवाट ती वेगळीच असते.
हे खरंय.
वर्षानुवर्ष किंबहुना पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या वहिवाटी, ज्यांची नोंद कुठल्याही सरकारी दप्तरात नसते, त्यातून कायदेशीर मालकी हक्कासमोर कोणती आव्हानं उभी राहू शकतात? कायद्याच्या चौकटीत न बसणाऱ्या पण सामाजिक रूढी परंपरांमधून आलेल्या या वहिवाटी अनेकदा गुंतागुंतीचे सामाजिक आणि मानवी प्रश्न निर्माण करतात.
अच्छा.
याचाही विचार करायला हवा, कारण कायदा आणि जमिनीवरची वास्तविकता यात कधीकधी मोठी तफावत असू शकते. त्यावर काय उपाय असू शकतो, हा एक वेगळाच चर्चेचा विषय आहे.